नमस्कार, मी आहे किसन दबाले आणि आपण बघत आहात Newsmarathi24. Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही पोहोचलो आहोत चंदगड भागामध्ये, तर जाणून घेऊया इथल्या मतदारांची मतं.
मी चंदगडचा कार्यकर्ता आहे. माझं गाव खामदळे आहे. नाव विजय मोरे आहे. जर आपण म्हटलं जसं आता मंडलिक साहेबांनी प्रत्येक गावामध्ये विकास केलेला आहे, प्रत्येक गावामध्ये केलेला आहे. म्हणजे चंदगडच्या प्रत्येक आपला चंदगड तालुका हा मागासलेला तालुका म्हटला जातो आहे. तर आज आमदार <clears throat> Rajesh Patil साहेब आहेत, त्यांच्या माध्यमातून त्यांनी असा विकास केलेला आहे की ह्या 10 वर्षात किंवा पाठीमागच्या ह्याच्यामध्ये जसा विकास झालेला नाही. आणि जर म्हटलं आज कसं आहे, वरती आपले मोदी साहेब आहेत, मोदी साहेबांच्या माध्यमातून ही कामं वरती म्हणजे केंद्रातून आपला निधी ओढून आणण्याचं काम, खेचून आणण्याचं काम मंडलिक साहेबांनी केलेलं आहे. आणि इथून पुढे असाच विकास आपले मंडलिक साहेब किंवा आमदार साहेब करत राहतील. आणि असाच जर आपणाला आपल्या तालुक्यात किंवा आपल्या भागात महाराष्ट्रात जर विकास करायचा असेल तर मोदी साहेबांच्या हात बळकट करण्यासाठी संजय दादांना धनुष्यबाण हे चिन्ह आहे, या चिन्हावरती बटन दाबून मोठ्या मताधिकाने निवडून यावं ही सगळ्यांना नम्र विनंती.
धन्यवाद साहेब. मागासलेल्या भागाला विकासाकडे नेणाऱ्या नेत्याच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभं राहू असं इथल्या मतदारांचं मत आहे. कॅमेरामन संजय जाधवसह किसन दबाले, Newsmarathi24.